आज आपल्या सगळ्यांना फार पूर्वी मी आले होते शिरूर कासारमध्ये, कारण शिरूर कासारचा उल्लेख नेहमी विधिमंडळात होतो आणि त्याच्यामध्ये इथे काही असणारे रस्ते किंवा प्रकल्प त्या पार्श्वभूमीवरती इथे मला बराचसा 5-6 वर्षांमध्ये फरक दिसला. थोडी घरं व्यवस्थित झालेली आहेत, त्याचबरोबर रस्त्यांची कामं चाललेली आहेत आणि शिरूर कासारमध्येच पिंपळनेर या तालुक्यात असल्यामुळे तिथे gauri palve Garje यांचा जो दुर्दैवी मृत्यू मुंबईमध्ये झाला, आत्महत्या झाली, त्यांच्या त्या पार्श्वभूमीवरती तिचे आईवडील त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी म्हणून मी आले होते. त्यांची पण मी भेट घेतलेली आहे. विशेषतः काही त्यांना मुद्दे पुरवणी जबाबामध्ये द्यायचे होते आणि ते देत असताना ते पोलिसांनी घेतले नाही आहेत का त्याची प्रत्यक्षात दखल घेतलेली आहे याची त्यांना कल्पना नव्हती आणि त्याच्यामुळे मी पोलिसांशी बोलले आणि मुंबई पोलिसांशी बोलून त्यांचे जबाब घेण्यासाठी लवकरच म्हणजे पुढच्या 2-3 दिवसामध्ये ते मुंबईला जाणार आहेत. पोलीस संबंधित जे पोलीस अधिकारी आहेत, IO आणि त्यांचे DCP यांच्या उपस्थितीमध्ये जी जी अतिरिक्त माहिती त्यांच्याकडे आहे ती नोंदवून घेणार आहेत. त्याखेरीज संबंधित आरोपीचे भाऊ आणि बहीण अजय गर्जे आणि शीतल आंधळे यांना सुद्धा अटक करावी अशी त्यांची मागणी आहे, कारण त्यांच्यासमोर बऱ्याच वेळेला मारहाण झालेली होती आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये या घटनेची काय कारणमीमांसा आहे ही सुद्धा स्पष्ट होणं गरजेचं होतं. त्याखेरीज मी उपसभापती आहे, पण एक आई पण आहे आणि त्यामुळे मला इथे सांगावं असं वाटतं की अनेक वेळेला गौरीला त्यांनी मारलेलं होतं. तर अशा वेळेला समाजाचा दबाव किंवा आपल्या मुलीच्या संदर्भामध्ये जी घटना घडली तर त्यात कधीतरी तो सारखं सांगायचा प्रत्येक वेळेला की मी सुधारीन, मी आता पूर्वीचं काही तसं वागणार नाही, त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि आता पुढच्या काळामध्ये सक्षम असे सरकारी वकील मिळावेत या दृष्टीने मुंबई पोलिसांशी मी बोलणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये प्रामाणिकपणे लढतात असे कुठलेही वकील आम्हाला मुंबईच्या मध्ये तुम्ही मिळवून द्या. तर माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस महानिरीक्षक रश्मी शुक्ला आणि या विभागाचे परिक्षेत्राचे जे महानिरीक्षक आहेत त्या सगळ्यांशी बोलून मी मुंबईमधले चांगले सरकारी वकील त्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पोलिसांना पण मी तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जे अजून लोक संशयित ताब्यात घ्यायचे असतील तर त्यांची सुद्धा चौकशी करून त्यांना अटक करावी हे देखील मुद्दा सांगितलेला आहे. याखेरीज 2 निर्देश मी मुंबई पोलिसांना दिलेले आहेत. एक जे सांगितलेलं आहे त्यामध्ये काय तपास चालला याची माहिती पत्रकारांना वेळेवरती पाहिजे असते आणि जी माहिती आरोपी गैरफायदा ज्याचा घेतील किंवा त्याच्या आधाराने अजून गैरसमज पसरवतील अशी माहिती देताना अडचणी असतात. तर या पार्श्वभूमीवर तांत्रिकदृष्ट्या काय चाललंय, कसा तपास प्रगतीपथावर आहे या दृष्टिकोनातून पोलिसांनी मधून मधून एक दोन एक दोन दिवसांनी बुलेटिन काढावं की जेणेकरून पत्रकारांना व्यवस्थित माहिती मिळेल, जेणेकरून अनधिकृत माहिती, अर्धवट माहिती, कोणीतरी काहीतरी बोललेलं विषयाशी संबंधित नसलेली व्यक्ती त्यांनी सांगितलेली माहिती अधिकृत नसली तरी बातमी म्हणून छापली दुर्दैवाने जाते. तर त्या दृष्टीने अधिकृत बुलेटिन काढावं आणि नंतर सुद्धा हा खटला चालेल तर बऱ्याच वेळेला आरोपीचे वकील संबंधित पीडित महिलेवरती बेफाम असे आरोप करत असतात. जसं वैष्णवी हगवणेच्या केसमध्ये आम्ही पाहिलं की तिच्याचवरती काही वेगवेगळ्या प्रकारची दूषणं देत असतात. तर म्हणून त्याबद्दल सुद्धा न्यायालयाने चांगल्या प्रकारने काम करण्याच्यासाठी उपयुक्त व्हावं म्हणून जेव्हा खटला चालेल, उभा राहील, त्यावेळेला सुद्धा तो इन कॅमेरा चालवण्याची विनंती पोलिसांनी करावी, जेणेकरून रोज तथ्य काय होतंय ते बरोबर पत्रकारांना कळेल, परंतु त्याच्या पलीकडची पीडितांच्या जखमेवरती अजून मीठ टाकणारी जी दूषणं दिली जातात त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होऊ शकेल. या कुटुंबाला मी भेटले तर अर्थातच आई आणि वडील दोघंही जण प्रचंड अस्वस्थ आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत पुढे काय करायचं याच्याबद्दल त्यांच्या मनात थोडी बरेच प्रश्न होते, त्याची उत्तरं दिली. जवळजवळ मला असं वाटतं मी 1.25 तास त्यांचं ऐकून घेतलं आणि मी अनेक बाबतीमध्ये त्यांना मुद्दे दिलेले आहेत. त्यांच्या या प्रश्नावरती आमची लवकरच माझे फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांच्याशी भेट होईल, त्यांनाही मी भेटणार आहे. आणि या केसच्यामध्ये आरोपी किती उच्चपदस्थ असला तरीसुद्धा हयगय केली जाणार नाही. याच्यापेक्षाही उच्चपदस्थांशी संबंधित असलेल्या केसेसमध्ये महाराष्ट्र पोलिसांनी उपाय केलेले आहेत, कन्व्हिक्शन झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून इथलेच एक निष्णात वकील ज्यांनी पूर्वीच्या अनेक केसेसमध्ये सरकारी वकील म्हणून काम केलेलं होतं, ते ॲडव्होकेट जंजिरे वकील यांच्याशी पण मी बोललेली आहे. त्यांनी अधिकृतरित्या तरी त्यांना केस दिली नाही, त्यांना ते तशी अपेक्षाही नाही आहे, परंतु या पालकांना मार्गदर्शन करण्याच्या कामात मी पाहिजे तेवढा वेळ देईन आणि कन्व्हिक्शन मिळवण्यासाठी मी मदत करीन असं जंजिरे वकिलांनी मला स्वतः सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आज इथल्या जवळच्या एका गावामध्ये, मी गावाचं नाव मुद्दाम घेत नाहीये की जेणेकरून त्याची प्रसिद्धी होईल, पोलिसांनी वेळेवरती पॉक्सोची केस नोंदवून घेतली नाही अशी एक तक्रार होती. त्या संदर्भात मी पोलिसांशी बोललेले आहे आणि मी त्यांना सांगितलं की ज्यावेळेला उशिरा पालक येतात तर त्यांना जाब वगैरे नका विचारू, पण त्यांना प्रेमाने हळुवारपणे हे विचारा की तुम्ही उशीर का झालेला आहे तुम्हाला, हे कारण विचारा, मग दबाव होता का अजून काही होतंय आपल्याला कळेल. त्याखेरीज त्या गावामध्ये महिलांविरोधी जो हिंसाचार होतो त्याबद्दलचे कायद्याची माहिती आणि पॉक्सो कायदा हा कशासाठी असतो याची माहिती देण्यासाठी म्हणून गावामध्ये एखादी बैठक ग्रामस्थांची घ्यावी, जेणेकरून त्या ग्रामस्थांच्या बैठकीमध्ये त्यांना माहिती आणि महत्त्व कळेल की अशा प्रकारच्या केसेस नोंदवलं जाणं कसं गरजेचं आहे. वेळ पडल्यास ग्रामसभा घेण्याचे सुद्धा निर्देश मी आचारसंहिता संपल्यावरती देईन की जेणेकरून ग्रामस्थांच्याकडून कुठलाही दबाव आणला जाऊ येता कामा नये या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजेत. आणि पॉक्सोच्या केसेस नोंदवताना जी दिरंगाई होते त्याचा परिणाम त्या मुलींच्या मनावर, पालकांच्या मनावरती वेगळा होतो आणि म्हणून भारतीय न्याय संहितेमध्ये BNSमध्ये आता बऱ्याच सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दर महिन्यात काय प्रगती व्हावी हे त्या मुलींच्या पालकांना कळवावं अशी देखील तरतूद आहे, त्याची सुद्धा माहिती मी त्यांना दिलेली आहे. सचिन जाधव तिथले PI माझ्याबरोबर या सगळ्यामध्ये होते आणि आत्ताच नुकतंच 25 तारखेपासून संपूर्ण जगामध्ये महिला हिंसाचार विरोधी दिनाचे मोहीम 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या शिवसेना महिला आघाडी आहे, स्त्री आधार केंद्र आहे, बऱ्याच संस्था सहभागी आहेत. तर त्याचा एक भाग म्हणून सुद्धा प्रत्यक्ष कृती इथे करण्यासाठी मला त्यांच्या कुटुंबियांना, गौरीच्या कुटुंबियांना मी भेटले आणि पॉक्सोच्या संदर्भात सुद्धा मी पाठपुरावा केलेला आहे. आणि बीडमध्येही या संदर्भामध्ये आणि इतर अन्य काही बीडच्या कायदा सुव्यवस्थेबद्दल बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याशी सुद्धा मी बोलणार आहे. आज आम्ही इकडे या हॉस्पिटलला आलो आणि डॉक्टर बडजाते या अतिशय प्रसिद्ध इथलं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी आम्हाला त्यांची जागा दिली.
बरं जाते.
परंतु डॉक्टर बडजाते, मला त्याचा फार आनंद पण झालेला आहे, कारण मी स्वतः मेडिकल प्रॅक्टिसमधून ह्या अत्याचार विरोधी काम करण्यापर्यंत माझी वाटचाल झालेली आहे. त्यामुळे दवाखान्यामध्ये आदेशाच्या अध्यक्ष.
मी असोसिएशनचा अध्यक्ष आहे त्यांच्या. हा, त्याच्या कारणाने मला वरूनच आलं की तुमच्या तिथं त्यांची एक हा बैठक ठेवा.
अच्छा अच्छा, आभार मानले आपले. पण ज्यावेळेला कोणी आम्हाला मदत लागते त्यावेळेला डॉक्टर फ्रॅटर्निटी आम्हाला मदतीसाठी प्रत्येक ठिकाणी उपस्थित असते. आणि मराठवाड्यामध्येच मी उदगीरला प्रॅक्टिस करत होते, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये किती दवाखान्याची गरज आहे त्याची पण मला चांगल्या प्रकारची जाणीव आहे. आज अगदी पत्रकारांना शेवटच्या क्षणी कळवलं तरीसुद्धा आमचे सचिन मुळूक, संगीता चव्हाण सगळे बरोबर आहेत आणि आपणही आलात आणि वेळ दिला त्याबद्दल मी आभारी आहे. तर आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण जरूर विचारा, पण काल बीडच्या पत्रकार परिषदेत जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याच्याचवरती परत उत्तर देणं हे योग्य होणार नाही, त्यामुळे ते सोडून नवीन काही विचारायचं असेल तर मला जरूर विचारा आणि माझ्या अखत्यारीतला जो विषय असेल त्याच्यावरती मी जरूर बोलेन.
ताई, डॉक्टर गौरीच्या कुटुंबियांनी आपल्याकडे काय मागणी केलेली आहे?
त्यांनी मुख्यतः लवकर निकाल लागावा, जे आरोपी फरार आहेत ते अटक व्हावी आणि त्याचबरोबर अशा प्रकारनी अजून काही साक्षी पुरावे किंवा अजून त्यांच्याकडे जो तपशील आहे त्या माहितीचा तो तक्रार पोलिसांकडे नोंदवण्यासाठी पोलिसांनी दखल घ्यावी अशी त्यांची अपेक्षा होती. पण मी ती अपेक्षा कशी पूर्ण करता येईल याची तयारी करूनच गेलेली होते आणि त्याप्रमाणे आम्ही तशी व्यवस्था पोलिसांशी बोलून केलेली आहे.
हॅलो.
दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे याच्यामध्ये की या प्रकरणामध्ये कुटुंबियांनी काही आक्षेप घेतलेले आहेत. प्रमुखतः तिच्या वडिलांनी जो आक्षेप नोंदवलेला आहे यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या मुलीची आत्महत्या नसून ती हत्या आहे. आपण जी भेट दिली आणि ओव्हरऑल एकंदरीत आतापर्यंतचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे यामधून आपल्याला या प्रकरणामध्ये काय वाटतंय?
मला स्वतःला असं वाटतंय की हत्या का आत्महत्या याच्या संदर्भामध्ये तिच्या डेथ सर्टिफिकेटवरती निर्णय जो आहे तो निर्णय फॉरेन्सिकनी राखीव ठेवलेला आहे.
हा, मग सगळं चहा हो लागतो की लोक उठून फुकट करतो सत्कार सगळ्यांचे चहा प्या.
म्हणजे गळ्यात दाबून गळा आवळून मृत्यू हे नोंदवलेलं आहे, परंतु टिश्यू, व्हिसेरा आणि मसल्स याची सॅम्पल त्यांनी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे ही सॅम्पल ठेवलेली असताना त्या सॅम्पल्सच्या मधून पुढचे जी काही तपासणीतून तपशील समोर येईल, वस्तुनिष्ठ सत्य समोर येईल, त्याच्यावरती सुद्धा हा अवलंबून आहे. परंतु ते रिपोर्ट जर का नॉर्मल आले समजा, तर मग या संदर्भामध्ये कायदेशीर सल्ला घेऊन अंतिम निर्णय जे जे साक्षी पुरावे समोर येत आहेत ते बघून कायद्याची कलमं लावली जातील असं मला वाटतं. आजच्या घडीला चार्जशीट दाखल होण्यापर्यंतची परिस्थिती अजून पुढे गेलेली नाही आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छिते, मी उपसभापती म्हणून जसं काम करते तसं सामाजिक क्षेत्रातही काम करते. जेव्हा लोकांच्यामध्ये एवढी जागृती झालेली असते त्यावेळेला आणि त्या कुटुंबातले लोक निर्धार करून उभे राहतात त्यावेळेला सरकार पूर्णतः याची जबाबदारी घेईल की कुठल्याही परिस्थितीमध्ये यामध्ये कुठली हयगय केली जाणार नाही. आणि सरकारने अशा शेकडो केसेसमध्ये न्याय मिळवेपर्यंत प्रयत्न केलेले आहेत, याची माझ्याकडे स्वतःकडे उदाहरणं आहेत. कारण गेली जवळजवळ 40 वर्ष मी या क्षेत्रात काम करते आणि त्यात बीडमध्ये मंजुश्री सारडा म्हणून जी केस झाली होती त्यावेळेला तुमच्यापैकी बहुतेक लोकांना लहान असतील, म्हणजे शाळेत असतील, ती केस जेव्हा झाली तर त्या केसमध्ये अशा संशयास्पद मृत्यू होता आणि त्यावेळेला अशी आत्महत्या हा गुन्हा मानला जात नव्हता आणि त्यामुळे आरोपी सुटत होते.
हो, मग पाठीमागं. नाही, म्हणजे.
तर त्यावेळेला मंजुश्री सारडाच्या केसपासून मी स्वतः आमची एक संघटनेने आज 2-2.5 लाख सह्या जमा करून तो दिल्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्र सरकारने हुंडाबळीच्या केसमध्ये पहिल्यांदा रिव्ह्यू पिटिशन केला की ही आत्महत्या नाहीये, तर तेव्हा आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग हे 304 ब किंवा 306 त्याचबरोबर 498 अ हे केसेस झाल्या 90, 91, 92च्या सुमाराला, त्याला आज एवढी वर्ष लोटून गेलेली आहेत पण आजही अशा संशयास्पद म्हणता येतील अशा आत्महत्या घडताना दिसत आहेत. तर मला एक आई म्हणून असं वाटतं की अशा घटना घडताना दिसतात त्या आई वडिलांनी एक क्षणाची सुद्धा संधी न देता अशा वेळेला मुलींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि तू एकटीच कशी आलीस, तुला नांदवत नाही, हा जो प्रश्न समाज वारंवार त्यांना विचारतो तो त्यांनी विचारणं थांबवलं पाहिजे. स्त्रीला माणूस म्हणून समाजाने ॲक्सेप्ट केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. असं आपल्या बहिणींबद्दल, गावच्या मुलींबद्दल भूमिका पुरुष वर्गाने आणि महिलांनी पण घेतली पाहिजे, अशी माझी संविधान दिन जो काल झाला त्यानिमित्ताने कळकळीची विनंती आहे. संविधान गावापर्यंत पोचावं तसंच संविधान घरापर्यंत पोचलं पाहिजे, जिथे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा अधिकार आमच्या घरातल्या भगिनींना सुद्धा मिळेल, ही देखील आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं.
एकेकाळी शिरूर तालुका मुलींच्या जन्मदरामध्ये रेड झोनमध्ये होता. संपूर्ण देशामध्ये या तालुक्याची जी गणना आहे ती रेड झोनमध्ये होती. त्याच्यानंतर बालविवाहाचं देखील या तालुक्यामध्ये प्रमाण अद्यापही कमी झालेलं नाही. या संदर्भामध्ये शासनाच्या प्रतिनिधी म्हणून आपण काय अभिव्यक्त व्हाल?
एक मराठीमध्ये म्हण आहे, मिया बाबी राजी राजी तो क्या करेगा काझी. तर काझी नसलं तरी शासनाची भूमिका बालविवाहाच्या पूर्णपणाने विरोधातच आहे. अनेक ठिकाणी काही वेळेला तर उलट शासनाच्या हस्तक्षेपामुळे बालविवाह थांबवण्याचं काम केलं जातं, परंतु समाजातली असुरक्षितता, गरिबी, त्याचबरोबर मुलींचं लवकर लग्न करून तिच्या जबाबदारीतून आपण सुटलो म्हणजे गरीब बापाला अविवाहित मुलीला घरात ठेवण्याचा मनावरती दबाव राहतो. ही सामाजिक परिस्थिती ही बदलण्यासाठी सरकार अनेक कार्यक्रम घेत आहे. आणि मग त्याच्यामध्ये असं सुद्धा आमच्या निदर्शनाला आलं की आई एकटी असेल तर तिला तर लवकर मुलीचं लग्न करून टाकावं असं वाटत असतं, आणि म्हणून ज्या एकल महिला आहेत, गरिबीत अडकलेल्या महिला आहेत, ज्यांना कुणाचाच आधार नाही आहे, अशा गरीब आणि सर्वसामान्य महिलांसाठीच लाडकी बहीण योजनेसारखी योजना सरकारने आणलेली आहे की ज्याच्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी मदत मिळून मुलींचं शिक्षण असेल, त्या मुलग्यांचं शिक्षण असेल, अशा एकल महिला ज्या आहेत, अडचणीत सापडलेल्या ज्या महिला आहेत, ज्या विवाहित असतील जरी त्यांचा आर्थिकदृष्ट्या प्रपंचाला त्रास होत असेल तर असं एक पाऊल उचललेलं आहे, तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणं, त्याचबरोबर समाजाचा दबाव शिक्षणासाठी चांगल्या कामासाठी मिळणं या बाबतीमध्ये काम केलं गेलं पाहिजे. ह्या दृष्टीने सरकार प्रयत्नशील आहे. परंतु आम्ही आता तरी जरी विचारतो लोकप्रतिनिधी म्हणून की लग्नाला जात असताना बाबा वधू आणि वराचं वय काय आहे, तर मला आठवतं की मी 8-10 वर्षापूर्वी असं विचारायला सुरुवात केली तर लोक वय सांगायचे नाहीत, नाही मोठा आहे मोठा आहे, पण आता सांगतात की मुलीचं वय 23 आहे, मुलाचं वय 25 आहे. हा फरक व्हायला लागलेला आहे. तर मला असं वाटतं हे आपण सुद्धा लग्नाच्या पत्रिका येतात त्याला विचारायला सुरुवात केली तर हळूहळू पालकांना जाणीव होईल.
धन्यवाद.
मॅडम, एक प्रश्न आहे.
धन्यवाद.
मॅडम, एक प्रश्न आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जे मालेगाव आहे, डोंगराळे गाव, तर त्या गावामध्ये एका लहान चिमुरडीवर अत्याचार झाला होता, तर तिला न्याय भेटला नाही आणि तोचपर्यंत आज एक प्रकरण झालं की एक 13 वर्षीय गतिमंद मुलीवर देखील अत्याचार झाला. याकडे आपण काय बघता?
मुळामध्ये न्याय भेटणं म्हणजे पोलिसांनी त्याचा एन्काउंटर करणं, ही लोकांनी मागणी करणं आणि पोलिसांनी एन्काउंटर करणं हे कुठल्याही कायद्याच्या कक्षेत बसत नाही. त्यामुळे न्याय मिळण्यासाठी आता नवीन जे BNSमध्ये फरक झालेले आहे त्याच्यामध्ये पूर्वी जे होतं की रेअरेस्ट ऑफ the rare मध्ये
सत्तर.
शिक्षा फाशीची होती, परंतु आता छोट्या मुलीवरती अत्याचार झाला असेल तर त्याच्यामध्ये फाशीची शिक्षासुद्धा होऊ शकते. मालेगावच्या केसमध्ये मी स्वतः निवेदन दिलेलं आहे.
कंबाईन फोटो घेऊ ते.
मी स्वतः या संदर्भामध्ये पाठपुरावा सरकारकडे केलेला आहे.
चहा.
त्याचबरोबर मी सातत्याने एक सरकारचं लक्ष याच्याकडे वेधलेलं आहे. त्या कुटुंबातले जे काका आहेत त्यांच्याशी मी बोललेले आहे आणि मला असं वाटतं की आता चार्जशीट दाखल होऊन आरोपी तर अटक झालेला आहे. मालेगावच्या केसमध्ये आरोपीला अटक झालेली आहे, पण चार्जशीट लवकर दाखल होऊन ही केस उभी राहिली. त्याच्या पूर्वीच्या मला 2 केसेस आठवत आहेत की ज्याच्यामध्ये 27 दिवसामध्ये केस होऊन फाशीची शिक्षा सुद्धा सुनावलेली आहे. परंतु काही वेळेला माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय इथे केसेस जाऊन काही वेळेला वेळ लागतो, परंतु अशा केसेसमध्ये सुद्धा एक सांगलीच्या कुरळप गावामधल्या मुलींच्या केसेसमध्ये 20-20 वर्षाच्या 3 वेळेला सक्त मजुरीची शिक्षा आरोपींना देखील केलेली आहे, म्हणजे मरेपर्यंत सक्त मजुरी. त्याच्यामुळे आज कोर्ट जी आहे ती खूप सक्रिय आणि संवेदनाशील झालेली आहेत. लोकांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवावा. न्यायसंस्थेच्या आतमध्ये जाऊन तिथे दबाव आणणं किंवा दंगादोपा करणं योग्य नाही आहे. त्यामुळे पोलिसांच्या कामातली अजून गुंतागुंत वाढतीये. परंतु एक नक्की आहे की न्याय प्रक्रियेत जो वेळ लागतो त्याच्यामुळे लोकांची सहनशक्ती जी आहे ती कमी होत चालली आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी याच्यापूर्वी एक सूचना केलेली होती की जसं आपल्या हॉस्पिटल्समध्ये शिफ्ट असतात तसं कोर्टामध्ये सुद्धा शिफ्ट सिस्टीम जर का सुरू केली आणि त्याच्यासाठी पायाभूत लागणाऱ्या सुविधा, तेवढा स्टाफ लोकांना दिला तर एखाद्या जास्त प्रमाणात बजेट लागेल, परंतु न्याय संस्थेला काम करणं सोपं होऊन लवकर न्याय मिळू शकेल. तर त्या दृष्टीने सुद्धा सरकारने विचार करावा अशी माझी विनंती राहील.